नमस्कार. नवभारत घडविणाऱ्या महिला या उपक्रमात आपलं स्वागत आहे. आजच्या दिवशी आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे नशिबानं दिलेलं सुखद जीवन जगण्याची संधी नाकारून ज्यांनी सेवाव्रती जीवनाचा कष्टप्रद मार्ग निवडला आणि सर्वसामान्य महिलांच्या जीवनात महत्वाचे परिवर्तन घडवून आणण्यासाठी ज्या अविरत झटल्या अशा रेणुका रे यांच्याविषयी. अखिल भारतीय महिला संघाच्या संस्थापिका असणाऱ्या रेणुका रे स्त्री विक्री व्यवसायावर प्रतिबंध लावण्याच्या हेतूने राष्ट्रसंघाने आयोजित केलेल्या आंतरराष्ट्रीय परिषदेच्या पहिला महिला सदस्य तसेच उपाध्यक्ष होत्या. स्त्री शिक्षणाचा दांडगा पुरस्कर्त्या असणाऱ्या त्यांची आई आणि आजी अशा दोन प्रभावी कर्तृत्ववान महिलांचा आदर्श त्यांना घरातच अनुभवायला मिळाल्यामुळे निर्भय वृत्ती व प्रचंड आत्मविश्वास त्यांच्यामध्ये निर्माण होणे स्वाभाविकच होते. एकोणीसशे वीस साली कलकत्ता येथे भरलेल्या भारतीय काँग्रेसच्या अधिवेशनात स्वयंसेवक म्हणून काम करणाऱ्या रेणुकांची गांधीजींशी गाठ पडली आणि त्या गांधीवादी बनल्या. स्त्रियांसंबंधी वैधानिक तरतुदी करण्याची चर्चा करण्यासाठी अखिल भारतीय महिला परिषदेच्या प्रतिनिधी म्हणून त्यांची केंद्रीय कायदे मंडळावर नियुक्ती करण्यात आली. श्री बी एन राव या कायदेतज्ञांच्या अध्यक्षतेखाली तत्कालीन कायद्यांचा आढावा घेऊन शिफारशी करण्यासाठी हिंदू कायदा समिती सरकारनं स्थापन केली. एकोणीसशे त्रेचाळीस साली केंद्रीय कायदे मंडळात त्यांनी सुधारित कायदा हा अर्धवट उपाय असून आम्हाला जनतेला उत्तरदायित्व असलेलं स्वतंत्र राष्ट्रीय सरकार हवं अशी मागणी केली. एकोणीसशे शेहेचाळीस साली त्या संविधान सभेवर गेल्या. त्यावेळी संविधान सभा हंगामी कायदे मंडळ म्हणून काम करत होती. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेल्या हिंदू कोड बिलाला विरोध होत होता, तेव्हा रेणुका मात्र हिंदू कोड बिलाच्या बाजूने ठामपणे उभ्या राहिल्या होत्या. एकोणीसशे सत्तावन्न साली लोकसभेवर निवडून गेल्यावर त्यांनी संसदेत सामाजिक आणि मागासवर्गीय कल्याण यांचा अभ्यास करण्यासाठी समिती नेमली, ज्या समितीनं अनेक सूचना करण्याचं काम केलं असून पुढे ही समिती रेणुका रे समिती नावाने ओळखली जाऊ लागली. त्यांचे पती सत्येन यांच्या निधनानंतर विधवा महिला संघटनांना एकवटणाऱ्या महिला समन्वय परिषदेच्या कामात त्या स्वतःला व्यग्र ठेवू लागल्या. पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित असलेल्या महिलांचे प्रश्न मार्गी लावून त्यासाठी लढणाऱ्या रेणुका रे यांचं कार्य आणि विचार दीपस्तंभ म्हणून नेहमीच आम्हाला दिशा दाखवत राहतील. अशा या नारी शक्तीला आजच्या दिवशी मानाचा मुजरा. मनपूर्वक धन्यवाद.